या बातमीचे प्रायोजक आहेत विठ्ठल दाजी पाटील महाविद्यालय सलगरे. आमच्याकडे B A, B Com, B S C या तीनही विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी. आमच्या विद्यालयाची खास वैशिष्ट्ये: शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर गुणवत्ता यादीत आमचा नाव लौकिक. स्पर्धा परीक्षा, banking, railway, M P S C, U P S C व इतर स्पर्धा परीक्षेसाठी खास मार्गदर्शन कक्ष, चोवीस तास अभ्यासासाठी ग्रंथालय उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करून गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याची आमची परंपरा. राष्ट्रीय, राज्य व विद्यापीठ पातळीवर क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग व योग्य मार्गदर्शन. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. प्रभारी प्राचार्य एम एस मगदूम, मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याण्णव शहाऐंशी पंच्याऐंशी.
चाबुकस्वारवाडी जिल्हा परिषद शाळेत गाजले प्रतिकात्मक हिवाळी अधिवेशन. विरोधी पक्षनेत्यांनी विविध मुद्द्यांवर सत्ताधाऱ्यांना धरले धारेवर. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. शाळेमध्ये बाल संसदेची म्हणजेच शालेय मंत्रिमंडळाची स्थापना करण्यात यावी असा शासन निर्देश आहे. या आदेशाचा भाग म्हणून शालेय मंत्रिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचे जिल्हा परिषद शाळा चाबुकस्वारवाडी येथे आयोजन करण्यात आले होते. अधिवेशनात रिक्त शिक्षक संख्या, सफाईची जबाबदारी, सवलतीचे ठिकाण, गॅदरिंगसाठी स्टेज या मुद्द्यांनी अधिवेशन गाजले. विरोधी पक्षनेत्या आर्या करोले यांनी विविध मुद्द्यावर शालेय मंत्रिमंडळातील सत्ताधाऱ्यांना चांगले धारेवर धरले होते. एक दिवसीय अधिवेशनात इतर वर्गातील मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना स्थान देण्यात आले होते. प्रत्यक्ष संसदेत अधिवेशन कसे चालते, कसे प्रश्नोत्तर विचारले जातात याची पूर्ण माहिती विद्यार्थ्यांना मिळावी या उद्देशाने या अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले होते, असे कल्पक शिक्षक प्रवीण जगताप सर यांनी सांगितले. सदर उपक्रमासाठी मुख्याध्यापक वंदना सुतार व सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन उपक्रम यशस्वी राबविला.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.